बीड शहर बचाव मंचाची मागणी आहे, काय मागणी आहे आणि एकंदरीत स्टेडियमवर काय अडचणी आहेत, काय सांगा?
बीड शहर बचाव नेहमीसाठी सामाजिक आणि विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी ज्या ज्या काही समस्या विविध स्तरावरून उभ्या राहत आहेत, निर्माण होत आहेत, त्याकडं आमचं सातत्याने लक्ष असतं. आत्ता नेमकं पवन इंजिनियर्स लातूर यांनी बीडच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा जो लेआउट प्रस्तावित केलेला आहे, या लेआउटमध्ये गेल्या 25 ते 30 वर्षापासनं स्टेडियममध्ये क्रिकेट आणि फुटबॉलसाठी विद्यार्थ्यांना अगदी 4 वर्ष वयोगटापासून ते 25 वर्षापर्यंतचे सर्व स्तरावरचे विद्यार्थी या स्टेडियममध्ये सातत्याने प्रॅक्टिस करतात. इथं जिल्हाच नव्हे तर राज्य पातळीवरचे देखील सामने होत आहेत. या मातीतून, या स्टेडियममधून प्रॅक्टिस करून गेलेले सचिन धससारखे, संजय बांगरसारखे खेळाडू राष्ट्रीय पातळीवर खेळलेले आहेत. Under 10, under 12, under 14, under 16, under 21, under 23 असे विद्यापीठ स्तरापासून रणजी ट्रॉफी, विजय हजारे ट्रॉफी, राष्ट्रीय स्तरावर देखील या जिल्ह्यातले खेळाडूंनी जिल्ह्याची शान उंचावलेली आहे. म्हणून आमची मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्येच परत क्रिकेट, फुटबॉल हे जे सांघिक खेळ आहे, या सांघिक खेळासाठी मैदान कायम पूर्ववत ठेवावं. वैयक्तिक खेळाला देखील आम्ही तितकंच प्राधान्य देतो. आजच वैशाली धसचं नाव आले, मुद्दा म्हणून सांगतो, आपल्या माजलगावचा कालच एक विद्यार्थी सोळंके नावाचा, याची राष्ट्रीय स्तरावर निवड झालेली आहे. म्हणजे सांघिकमध्ये आपलं यश हे खूप मोठं आहे.
काय मागणी आता?
आता आमची मागणी ही आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये वैयक्तिक खेळाबरोबरच अतिशय कल्पकतेने जर विचार केला तर क्रिकेट आणि फुटबॉलसाठी देखील हे मैदान कायम ठेवलं जाऊ शकतं. तशा प्रकारची आम्ही जिल्हा क्रीडा प्रशासनाला तपशील देखील आम्ही देऊ शकतो.